नमस्कार मंडळी, मी Raghu Suryavanshi, Sadguru astro and Vastu मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजपासून आपण बघणार आहोत 12 राशी आणि त्या राशींचे रंग. या राशींचे रंग आपण का बघायचे, तर प्रत्येक राशीचे जे जे रंग आहेत आपण जर ते परिधान केले तर त्या ग्रहाचा पॉझिटिव्ह इफेक्ट प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे त्या त्या राशींच्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावरती पडू शकतो. तर शक्यतो जेवढं जमेल तेवढं प्रयत्न करा प्रत्येकाने त्या त्या रंगाचा वापर करण्याचा. आणि त्याचबरोबर प्रत्येक राशीच्या व्यक्तीने आपल्या कोणकोणत्या अवयवांची काळजी घ्यायची आहे हा एक खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. उदाहरणादाखल आज आपण राशीचक्रातली पहिली रास घेऊ, ती म्हणजे मेष रास. मेष राशीचा शुभकारक रंग आहे लाल. तर मेष राशीच्या व्यक्तीने एखादा कपडा, जसं की शर्ट असेल, पॅन्ट असेल, काही जरी शक्य नसेल तर रुमाल तरी असेल, तर याच्याजवळ आपल्यापाशी एखादा रुमाल तरी आपण किमान लाल रंगाचा असावा. लालच पाहिजे असं पण काही नाही आहे, लालच्या शेडमध्ये कुठल्याही प्रकारचा रंग जरी असला तरी चालू शकेल. तर लाल रंगाचा वापर करा. त्याचबरोबर लाल रंगाचे पदार्थ देखील खायला हरकत नाही आहे, जसे की कलिंगड आहे, बीट आहे, गाजर आहे, मसूरची डाळ आहे, असंख्य गोष्टी आहेत. एखादं लाल रंगाचं गुलाबाचं फूल जरी तुम्ही तुमच्या जवळ ठेवलं, खिशात ठेवलं तरी देखील तुम्हाला त्याचा चांगला लाभ होऊ शकतो. किंवा लाल रंगाचं जे कुंकू असतं त्याचा आपण कपाळाला जरी टिळा लावला तरी पण त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. तर मेष राशीवाल्यांनो, आजपासून या लाल रंगाचा वापर करा. हां, पण एक एक गंमत आहे काय, लाल रंगाचा वापर करा, कपडे वापरा म्हणून जे मी काही सांगितलं याचा अर्थ लाल रंगाची पॅन्ट वगैरे वापरायची नाही आहे. इथं विनोदाचा भाग सोडा, पण ते दिसायला पण चांगलं दिसलं पाहिजे आणि कॉमन सेन्सचा पण आपण थोडासा वापर केला गेला पाहिजे. या अर्थानं लाल रंग वापरा.
त्याचबरोबर मेष राशीच्या व्यक्तीने आपल्या इथून वरती म्हणजे जे डोकं आहे या डोक्यावरती आपण थोडंसं काळजी घेतलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल म्हणजे की आपल्याला टू व्हीलर आपण चालवतो, तर टू व्हीलर चालवत असताना आपण हेल्मेट घातलं पाहिजे डोक्याची काळजी घेण्यासाठी, बरोबर? किंवा कधीतरी आपलं एखाद्या ज्यावेळेला डोकं दुखतं त्यावेळेला एखादी घरामध्ये कुठली तरी आपण ॲस्प्रो अनासिनची गोळी खातो आणि डोकं कमी करतो. प्लीज असं नका करू. तुमच्या राशीचा प्रभाव हा डोक्यावरती होत असल्यामुळे ती डोकेदुखीचं नेमकं कुठलं कारण आहे हे तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून घ्या. बाब किरकोळ समजून तुम्ही तिकडं दुर्लक्षित नका करू. तुम्ही ते दाखवून घ्या, योग्य निदान करा आणि मग डॉक्टर साहेब तुम्हाला ज्या काही गोळ्या देतील त्या गोळ्या घेऊन तुम्ही तुमची डोकेदुखी कमी करू शकता. या सगळ्या गोष्टींचा वापर करा. काही शंका असतील तर बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही विचारू शकता. अशाच टिप्स काही तुम्हाला मिळू शकतील वास्तूबद्दल पण आणि ॲस्ट्रॉलॉजीबद्दल पण, राशीबद्दल पण. Keep it up. सर्वांना हार्दिक शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद. आणि लाईक करायला विसरू नका, शेअर पण जरूर करा आणि सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल माझं एकट्याचं नाही आहे, आपल्या सर्वांचं आहे. ओके, बेस्ट लक. सर्वांना हार्दिक शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद. नमस्कार.